अनंत टी देई रिफ्रेश हमी.
गणेश चतुर्थीला अवघा एक दिवस बाकी आहे. गणरायाच्या आगमनाची साऱ्यांना आस लागली आहे. त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. बाप्पाच्या स्वागताच्या साहित्याने वैभववाडी बाजारपेठ फुलली आहे. सजावट साहित्य, फळे, मृदुंग, किराणा मालांच्या खरेदीसाठी बाजारात मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली आहे. मंडपीसाठी लागणारं साहित्यही ग्रामीण भागातील लोकांकडून विक्रीसाठी आणलं आहे. तसंच सजावटीसाठी फुलांच्या माळा, विद्युत रोषणाईचं साहित्य आदींची दुकाने फुल झाली आहेत. किराणा मालाच्या खरेदीसाठी बाजारात झुंबड उडाली आहे. प्रत्येक किराणा दुकानात तोबा गर्दी आहे. पोलीस प्रशासनाकडून वाहतुकीचं योग्य नियोजन करण्यात आलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.